सेवापुर्ती सत्कार सोहळा भव्यतेने संपन्न. प्राध्यापक वीरेंद्र अंजनकर सरांचा गौरव.
नमस्कार, मी नरेश बोपचे आणि आपण बघत आहात Satya Ko jano news.
Deori तालुका गोंदिया. देवरी तालुक्यातील चिचगड येथील श्रीराम विद्यालय तथा कनिष्ठ कला व विज्ञान महाविद्यालयाच्या वतीने सेवानिवृत्त प्राध्यापक व सहाय्यक शिक्षक श्री वीरेंद्र उर्फ बाळाभाऊ अंजनकर सरांचा सेवापुर्ती सत्कार सोहळा अत्यंत दिमाखदार पद्धतीने भावपूर्ण वातावरणात पार पडला. शालेय कुटुंब, ग्रामस्थ, पालक व अनेक मान्यवरांच्या उपस्थितीने हा सोहळा संस्मरणीय ठरला. या कार्यक्रमाला आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार माननीय संजय पुराम हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्यासोबत देवरी पंचायत समितीचे सभापती अनिल बिसेन, माजी महिला व बालकल्याण सभापती सौ. सविता संजय पुराम, संस्थेचे अध्यक्ष व उपाध्यक्ष तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. प्राध्यापक व सहाय्यक शिक्षक म्हणून दीर्घकाळ विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी अविरत कार्य करणाऱ्या अंजनकर सरांचा शालेय परिवाराने शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन गौरव केला. यावेळी विद्यालयाचे विद्यमान मुख्याध्यापक व सर्व सहकारी शिक्षकांनी त्यांच्याबद्दल मनोगत व्यक्त करत स्तुतीपर उद्गार काढले. आमदार संजय पुराम यांचे भावूक मनोगत आणि राजकीय गुरूचा गौरव. आपल्या मनोगतात आमदार संजय पुराम यांनी भावूक होत सांगितले की अंजनकर सर हे केवळ शाळेचे शिक्षक नाहीत, तर माझेही राजकीय गुरू आहेत. त्यांच्या शिकवणुकीतून आणि मार्गदर्शनातून मला जनसेवेचा आदर्श गवसला. समाजाच्या परिवर्तनात शिक्षकांची भूमिका अमूल्य आहे आणि सरांचे कार्य हे प्रेरणादायी आदर्श आहे. सभापती अनिल बिसेन, सौ. सविता पुराम तसेच संस्थेचे अध्यक्ष व उपाध्यक्ष यांनीही अंजनकर सरांचे कार्य कौतुकास्पद असल्याचे नमूद केले. त्यांनी घेतलेला हा उपक्रम शिक्षकांबद्दल समाजातील आदर व सन्मान आणखी दृढ करणारा ठरल्याचे मान्यवरांनी स्पष्ट केले. सांस्कृतिक कार्यक्रमांची आणि भावूक क्षणांची मेजवानी. या सोहळ्यात विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमांनी वातावरण भारावून गेले. विशेषतः शाळेच्या विद्यार्थिनींनी सादर केलेले आदिवासी नृत्य व नृत्याची प्रस्तुती कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरली. कार्यक्रमाच्या समारोपाला अंजनकर सरांनी आपले शेवटचे भाषण देताना शाळा सोडून व विद्यार्थ्यांपासून दूर जाण्याच्या भावना व्यक्त केल्या. आपल्या जुन्या आठवणींना उजाळा देताना ते भावूक झाले आणि हा क्षण पाहून उपस्थित असलेले सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि मान्यवरही अत्यंत भावूक झाले होते. या भावपूर्ण वातावरणाने सरांचे योगदान व त्यांची विद्यार्थ्यांवर असलेली माया अधोरेखित झाली. प्रास्ताविक विद्यमान मुख्याध्यापकांनी केले तर आभार प्रदर्शन शिक्षक वृंदातील प्रतिनिधींनी मानले. या भव्य सत्कार सोहळ्यामुळे चिचगड परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. सेवानिवृत्त प्राध्यापक वीरेंद्र बाळाभाऊ अंजनकर सरांचे योगदान व लोकप्रियता अधोरेखित झाली असून आमदार संजय पुराम यांच्या राजकीय गुरु म्हणण्याने या कार्यक्रमाला विशेष दिमाख व प्रतिष्ठा प्राप्त झाली आहे.
आज आदरणीय अंजनकर सरांचं हे सेवापूर्ती कार्यक्रम, या कार्यक्रमासाठी ॲक्च्युअली अंजनकर सरांनी जो या शाळेसाठी काम केलं, शाळेला त्या समर्पण भावनेतून अतिशय शाळेच्या विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांनी जे प्रयत्न केलं आणि त्यासाठी त्या शाळेचं सर्व शिक्षकांनी हा जो कार्यक्रम आहे हा एक नेहमी आठवणीत राहावा या उद्देशाने ही सगळी तयारी केली होती. विद्यार्थ्यांना सुद्धा त्यांच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी काही सामूहिक नृत्य, लोकनृत्य या ठिकाणी सादर करता यावं म्हणून विद्यार्थ्यांची तयारी केली होती आणि विद्यार्थ्यांनी ती या ठिकाणी सुंदरसं प्रस्तुती दिलेली आहे. सरांचं ह्या निरोप समारंभ प्रसंगी सरांना सगळ्यांनी पुढच्या आयुष्यासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत, परंतु सरांचं या शाळेशी संबंध कधी तुटणार नाही. ते जरी निवृत्त झाले तरी शाळेसोबत त्यांचा नेहमी संबंध येणार आहे आणि शाळेसाठी त्यांचं काम सतत सुरू राहील, या चिचगडसाठी सतत काम सुरू राहील, सर्व समाजासाठी त्यांचं काम सुरू राहील, हे मी या ठिकाणी त्यांच्याकडून या ठिकाणी मी अपेक्षा करतो आणि त्यांच्या वतीने मी ग्वाही सुद्धा देतो की ते नेहमी करत राहतील, कारण सरांचा स्वभावच इतका सुंदर आहे की ते सगळ्यांच्या कामामध्ये नेहमी धावून येत असतात.
आज हमारे स्कूल में सेवानिवृत्ति कार्यक्रम हुआ श्रीमाननीय अंजनकर सर का. सर हमारे लिए बहुत ही अहम भूमिका निभाते थे हमारे स्कूल के लिए. वो सिर्फ न एक गवर्नमेंट के रूल से रिटायरमेंट हुई है, लेकिन वो हमेशा हमारे साथ ही रहने वाले हैं. मैं इतना ही कहना चाहूँगी.